नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, ही समोर दिसते आमची घोड नदी आणि या घोड नदीला भर उन्हाळ्यात इतकं पाणी आलेलं आहे की नदी अशी फुल भरून बदबदा वाहत आहे बघा. आणि खूप छान असं वातावरण तयार झालेलं आहे आणि खूप छान असा धबधबा दिसतोय बघा. बंधाऱ्याच्या गेटमधून, मोरीमधून पाणी कसं खाली बदबदा पडतंय बघा. भर उन्हाळ्यामध्ये आले घोड नदीला पाणी, नदी फुल भरून वाहत आहे. आणि या बाजूला माझ्या शेळ्या पाणी पितात बघा. तर बघा या पाण्यामध्ये मित्रांनो मच्छी, अनेक प्रकारचे जे पाण्यामध्ये राहणारे प्राणी आहेत या पाण्यामार्फत खालीवर ये जा करत आहेत. चला तुम्हाला सर्व परिसर अगदी मस्त नदीचा दाखवत आहे मी. वरती बंधाऱ्यावरती जातो आणि मग दाखवतो किती फुल पाणी भरलेलं आहे. भर उन्हाळ्यामध्ये नदी अगदी ओसंडून फुल वाहत आहे. चला आपण सर्व दृश्य कॅमेऱ्याच्या माध्यमातून या व्हिडिओमध्ये घेऊया. पलीकडे जायचं आहे. हा बघा केटीवर बंधारा आणि हे बघू शकता पाणी, सगळीकडं पाणीच पाणी झालेलं आहे. बघा इथे गेट निघलेला असल्यामुळे पाणी खाली वाहून चाललेलं आहे. आणि मित्रांनो, ह्या पाण्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकांना जीवदान मिळणार आहे. अनेक शेतकरी नवीन माल करणार आहे.
बघा पाणी. इथे एक गेट काढलेला आहे. या गेटच्या मार्फत हे पाणी चाललेलं आहे. बघा पाणी. आणि ह्या नदीमुळे इथला परिसर एकदम सुजलम सुफलम झालेला आहे. खरं तर पाहिलं तर उन्हाळ्यामध्ये पाण्याची खूप टंचाई असते आणि ह्या नदीला पाणी सोडण्याचं कारण मित्रांनो, ह्या नदीवरती असे भरपूर गावे आहेत आणि लाखो लोकांचं ह्या पाण्यामुळे फायदा होणार आहे. कारण या नदीच्या दोन्ही बाजूनी खूप मोठमोठे शहरं आहेत, गावे आहेत आणि त्यांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असल्यामुळे या नदीला पाणी सोडलेलं आहे मित्रांनो. आणि ही आहे घोड नदी. चला अजून पुढे मध्यभागी जाऊन तुम्हाला दाखवतो. ह्या नदीच्या पाण्याच्या मार्फत अनेक लोकांचं जे पाणी पिण्याचं दुष्काळ आहे, ज्यांना पाणी नाही त्यांचा पाणी पिण्याचा प्रश्न मित्रांनो या नदीच्या मार्फत मिटणार आहे, या पाण्याच्या मार्फत मिटणार आहे. तर बघू शकता ही घोड नदी. खूप असं पाणी आलेलं आहे. आणि ह्या नदीमुळे कितीतरी गावांचा दुष्काळ मिटलेला आहे मित्रांनो ह्या पाण्यामुळे. तर चला, कसा वाटला व्हिडिओ आपला नक्की कमेंट करून सांगायचा आहे. आपण कुठून पाहत आहे या आमच्या नदीचं पाणी, घोड नदीचं, नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे. आणि आता मी इथे व्हिडिओ संपवत आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.